पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
तरुणीचे सौंदर्य बघून तरुण तरुणीच्या प्रेमात पडला. दोघांची पाणीपुरी खात असताना ओळख झाली. ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं, पण प्रेमात असं काही घडलं की त्या तरुणाने प्रेयसीचा पद्मालय येथील जंगलामध्ये जाळून तिची हत्या केली. आरोपी तरुणाला काही दिवसानंतर कळले की जो तो जिच्यावर प्रेम करायचा ती तरुणी नसून तृतीयपंथी आहे. याच रागातून ही धक्कादायक घटना घडली असल्याचं समोर आलं आहे. पहूर येथील स्वप्नील उर्फ गोलू अशोक पाटील वय वर्ष एकवीस आणि आकांक्षा उर्फ अजय हेमराज गद्रे या दोघांची ओळख पाणीपुरी खात असताना झाली. ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं, मात्र सदर तरुणी ही तृतीयपंथी असल्याचं लक्षात आल्यावर आणि तिने लग्नाचा तगादा लावल्यामुळे त्रस्त झालेल्या तरुणाने अखेर या प्रेमकहाणीचा अंत केला. तृतीयपंथी असलेल्या तरुणीची हत्या करून तिला जाळून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न करण्यात आला असल्याचं समोर आलं. आकांक्षा उर्फ अजय हेमराज गद्रे ही राहणार सोनरार खैर खैरागड छत्तीसगड असून सध्या सुरत येथे वास्तव्यास होती. स्वप्नील दोन हजार चोवीसमध्ये पोलीस भरतीची परीक्षा देत नाशिकला शिक्षण घेत होता. दरम्यान काही महिन्यापूर्वी नाशिक येथे पोलीस भरती अकादमीच्या बाहेर असणाऱ्या एका ठेल्यावर दोघांची ओळख झाली. पुढे एकमेकांचा मोबाईल नंबर घेऊन चॅटिंगद्वारे दोघांच्या ओळखी वाढल्या. ओळखीतून त्यांच्यामध्ये प्रेमसंबंध निर्माण झाले. काही दिवसानंतर आपण ज्या मुलीवर प्रेम करत आहोत ती तृतीयपंथी असल्याचं कळताच स्वप्नीलने तिच्याशी संपर्क बंद केला. मात्र आकांक्षा स्वप्नीलच्या मागे लग्नाचा तगादा लावून बसली होती. तरी स्वप्नीलने तिला सांगितलं की आता आपल्यात काही नाही, मात्र ती तयार नव्हती. आकांक्षा पहूर येथील स्वप्नीलच्या घरी देखील आली होती. स्वप्नीलच्या आई-वडिलांनी त्याला आकांक्षाचा नाद सोड म्हणून सांगितलं. अखेर आकांक्षाने दुसऱ्या मुलीसोबत लग्न कर आणि माझ्यासोबतही लग्न कर असा प्रस्ताव मांडला. दोघांमध्ये तेव्हा तात्पुरतं बोलणं झालं होतं. तरी आकांक्षाने स्वप्नीलच्या मागचा लग्नाचा तगादा सोडला नाही. आकांक्षाच्या त्रासाला स्वप्नील कंटाळलेला होता. अखेर त्याने आकांक्षाला संपवण्याचा कठोर निर्णय घेतला.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.